आपण हा आहोत थेट या ठिकाणी कौसरबाग परिसरात परिसरामध्ये, ज्या ठिकाणी आज सोसायटीचं निवडणूक या ठिकाणी शांततापूर्ण होत आहे. तर या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते, युवा नेते समीरभाई शेख आमच्याशी जुळलेले आहेत. समीरभाई शेख, दोन पॅनल या ठिकाणी आपल्या वर्चस्वाची लढाई लढत आहेत. त्यामध्ये आपण स्थानिक नागरिक व एक अल्पसंख्याकचे नेते म्हणून काय सांगाल आणि कोणता पॅनल या ठिकाणी यावं आणि येथील सदस्यांची जे काही दैनंदिन जीवनाची जी समस्या आहे त्याचं निवारण होईल, जेणेकरून आपलं मत काय?
खरं तर आजची ही निवडणूक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पुणे शहर नाही तर महाराष्ट्रात नावाजलेलं असं हे कौसरबाग सोसायटी, जिथं अल्पसंख्याक समाज हा मोठ्या प्रमाणात राहतो. त्या अनुषंगाने येणाऱ्या या निवडणुकीच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या भवितव्याची ही निवडणूक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यासाठी सकाळी नऊ वाजल्यापासूनच उत्स्फूर्तपणे असा मतदारांचा प्रतिसाद या निवडणुकीमध्ये आहे आणि लोक स्वयंस्फूर्तीने येऊन मतदान करत आहे आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक हे मतदान आता चालू आहे. तीन वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सहा वाजेपर्यंत शक्यतो निकालही लोकांसमोर येईल आणि एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निकाल या माध्यमातून लागेल आणि अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी हे पॅनल काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण पाहताय, आपण बघताय, अगदी एकदम अभ्यासपूर्व या ठिकाणी प्रतिक्रिया समीरभाई शेख यांनी दिलेली आहे आणि यांची प्रतिक्रिया अशी आहे, हा आमचा कौसर भागातील अल्पसंख्याक समाज अल्पसंख्याक उन्नतीसाठी लोकशाही पद्धतीने ही जी निवडणूक या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शांततापूर्व या ठिकाणी होत आहे, हाच वातावरण पुढेही राहील. जो कोणी पॅनल या ठिकाणी निवडून येईल लोकशाही पद्धतीने, त्यांनी फक्त सोसायटीचा या ठिकाणी आणि त्यांच्या सदस्यांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निवारण व्हावं यांचं या ठिकाणी ठाम मत आहे. आपण बघू शकता नई सुबाचे सर्व सदस्य या पॅनलचे प्रमुख या ठिकाणी अगदी शांततापूर्व आपल्या आपल्या सदस्यांना व आपल्या स्थानिक येथील नागरिकांना आवाहन करत आहेत. या या दोन्ही पॅनलचा अगदी सकाळी नऊपासून ते तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे मतदान करायचा. याच्यानंतर कळेल की या ठिकाणी कोण विजय आणि कोणाचा जय. धन्यवाद.